आषाढी एकादशी निमित्त शहरातील विविध शाळा, शिशुवर्ग व बालवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळा परिसरातून भव्य आषाढी दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. जोड बसवना चौक परिसरात असलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या शाळेच्या केंद्रप्रमुखा सौ अश्विनी लांबतुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी यात्रा दिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आकर्षक वेशभूषेत परिसरातून पालखी दिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठलच्या जयघोषा जयघोष करत दिंडी काढण्यात आली. या दिंडीबाबत केंद्रप्रमुख सौ अश्विनी लांबतुरे यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, अ, मी अश्विनी लामतुरे, केंद्रप्रमुख मनपा मराठी मुलांची शाळा क्रमांक सहा व प्र सोमपा प्रशाला क्रमांक तीन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आषाढी वारीनिमित्त आज आमच्या शाळेमध्ये बालचिमुकल्यांच्या आषाढी दिंडीचे आयोजन केलेले आहे. सदर आषाढी दिंडी हे आपले महाराष्ट्राची परंपरा आणि अ, संस्कृतीची विद्यार्थ्यांना जाणीव करण्यासाठी किंवा संस्कृतीची माहिती देण्यासाठी सदर दिंडीचं आम्ही दरवर्षीप्रमाणे अ, दिंडीचे आयोजन करतो. या दिंडीमध्ये लहान बाल चिमुकल्यांनी अनेक संतांची वेशभूषा घेतलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला संतांची शिकवण काय आहे, संतांचा उपदेश काय होता आणि त्या पद्धतीने आपलं जीवनमान कसं चालावं याचं अ, भान होतं किंवा याची माहिती मिळते आपल्याला. सदर ही दिंडी अ, आपल्या जोडबसवना चौकापासून ते बालाजी मंदिर तसेच मार्कंडेय रुग्णालयाच्या पाठीमागून रविवार पेठमध्ये सदर या दिंडीचे अ, फेरी होणार आहे आणि शेवट हा आपल्या बालाजी मंदिरमध्ये खाऊ वाटप करून करण्यात येणार आहे.